akola शहरात शुक्रवारी जुम्म्याची नमाज अदा झाल्यानंतर मोहम्मद अली चौक इजहार ए मोहम्मद इथं I love Mohammed असे फलक हातात घेत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अहे सुन्ना जमात आणि कच्छी मेनन जमात यांच्या संयुक्त विद्यमानं पार पडलेल्या कार्यक्रमात मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कार्यक्रमात मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग घेत प्रेम आणि शांततेचा संदेश दिला असं आयोजकांचं म्हणणं आहे. कार्यक्रमाला प्रामुख्यानं सय्यद जाकीमिया नक्षबंदी होते. याप्रसंगी कच्छी मस्जिदचे इमाम मुफ्ती सादिक, मौलाना शाहनवाज, हाफिज मकसूद, मौलाना आसिफ रजा, अहे सुन्ना जमातचे अध्यक्ष हाजी मुदा खान, कच्छी मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष जावेद जकरिया, माजी नगरसेवक कीर खान, कच्छी मस्जिदचे अवास सूर्या, हाजी यासीन बच्छव, इम्तियाज गनोदवाला, हाजी हनीफ मलक आदी उपस्थित होते. उपस्थितांनी हातात I love Mohammed असं लिहिलेलं बॅनर घेऊन इस्लामचा प्रेम आणि मानवतेचा संदेश व्यक्त केला. समारोप प्रार्थनेत देशात अमन चैन व सर्व धर्मांचा सन्मान राहावा अशी प्रार्थना करण्यात आली. हजरत मौलाना अय्यूब आणि इतर वक्त्यांनी मार्गदर्शन केलं. पैगंबर इस्लाम मोहम्मद यांनी मानवजातीला प्रेम, बंधुता आणि शांततेचा संदेश दिला. भुकेल्याला अन्न द्या, आजाऱ्याची सेवा करा, अनाथ गरिबांचा आधार बना आणि कोणासोबतही भेदभाव करू नका अशी त्यांची शिकवण होती असं मान्यवर म्हणाले. कच्छी मस्जिद समोरील मोहम्मद अली चौक येथे पोलीस बंदोबस्तात पार पडलेल्या कार्यक्रमात मुस्लिम समाज मोठ्या संख्येनं सहभागी झाला होता.